नमस्ते एव्हरीवन, आपणा सर्वांचं सस्नेह स्वागत आहे Dapolikinara या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण टेस्टी अँड हेल्दी अशी विंटर स्पेशल रेसिपी बनवणार आहोत, जी लहानांपासून मोठ्यांनाही खूप आवडेल. या रेसिपीमागे आमच्या खूप आठवणी आहेत. ही माझ्या आईची रेसिपी आहे, ती मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग ही पौष्टिक आणि स्वादिष्ट रेसिपी बनवायला आपण सुरुवात करूया. अगदी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. हे बघा, इथे आपण एक अद्रकचा तुकडा एक इंचभर ठेचून घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि दोन मोठे चमचे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आपण. बघा किती कमी साहित्य आहे. आता या साहित्यापासून आपण एक टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी बनवूया. एक भांडं ठेवूया गॅसवर आणि गॅसची फ्लेम ऑन करूया. सर्वप्रथम आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे ते भाजून घेऊया छान. वाटीच्या मापाने बघितलं तर एक वाटी बाजरीचं पीठ आपण इथे घेतलेलं आहे. ते सगळं आपण या भांड्यात घालूया आणि छान खमंग सुगंध येईपर्यंत ते भाजून घेऊया. आम्ही लहान असताना माझी आई ही पेज बनवायची. विशेषतः थंडीच्या मोसमात ती ही पेज आवर्जून बनवायची आणि आम्हाला तिच्या हातची ही पेज खूप आवडायची. आणि मी आतासुद्धा ही पेज नेहमी बनवत असते थंडी पडली की, आणि आमच्या घरामध्ये ही पेज खूप आवडते सर्वांना. बाजरीचं पीठ छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. फ्रेंड्स, रेसिपी साधी, सोपी आणि पौष्टिक आहे, तर रेसिपीचा व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या पौष्टिक रेसिपीचा आस्वाद घेता येईल. आणि अशाच साध्या, सोप्या आणि पौष्टिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पीठ छान खमंग भाजून झालेलं आहे. आता ते आपण एका भांड्यात काढून घेऊया. बघा, गॅसच्या मंद आचेवर आपण पीठ छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. बघा, आता आपण या भाजलेल्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून त्याचं एक छान असं मिश्रण तयार करून घेऊया. पिठामध्ये आपण एक ग्लास पाणी वापरून त्याचं छान असं एक मिश्रण तयार करून घेतलेलं आहे आपण. आता आपण पुढची तयारी करूया. गॅसवर एक भांडं ठेवूया आणि गॅसची फ्लेम ऑन करूया. भांड्यामध्ये दोन ग्लास आपण पाणी घेऊया. यामध्ये आपण अर्धा चमचा ओवा घालूया.
मी इथे एक वाटीभर गूळ घेतलेला आहे. तुम्हाला किती गोड हवं असेल त्यानुसार तुम्ही गुळाचा वापर करू शकता आपल्या आवडीनुसार. आता आपण यामध्ये ठेचलेलं आलं घालूया. त्यामध्ये एक चमचाभर तेल घालूया. हे सगळं छान मिक्स करून पाच मिनटं छान उकळून घेऊया, म्हणजे ओवा आणि अद्रकचा स्वाद यामध्ये छान असा उतरेल. हे सगळं आपण पाच मिनटं छान उकळून घेतलेलं आहे. ओवा आणि अद्रकचा खूप छान सुगंध येत आहे. आता आपण यामध्ये पिठाचं जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते घालूया. आता हे सगळं मिश्रण छान ढवळून घेऊया आणि पाच मिनटं उकळून घेऊया. बघा, पाच मिनटं छान उकळून घेतलेलं आहे आपण आणि बघा किती सुंदर रंग आलेला आहे आणि खूप छान टेस्टी पौष्टिक आपलं सूप म्हणा किंवा पेज म्हणा बनून तयार आहे. झटपट बनणारं साधं सोपं पण तेवढंच पौष्टिक असं थंडी स्पेशल सूप किंवा पेज बनवून तयार आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या परिवारासाठी आणि तुमच्यासाठी हे सूप नक्की बनवा आणि थंडीचा आनंद घ्या. Thank you.